ही चोवीस तास असणार आहे. ही बघा, तीन रुपयाला एक पॅकेट फक्त पाहू शकता, साडेसात रुपयाला.
सात रुपयाला एक
आता ही अठरा तासवाली आहे, ही बघा.
आहे. मोगरा आहे, चंदन आहे, केवडा आहे, चापा आहे.
ओके, चाळीस रुपयात भेटणार आहे.
तीस रुपये.
ब्रँडेड क्वालिटी ही असणार आहे.
एकदम भारी क्वालिटी, बारा तास पेटते.
अरे बा
ही प्रीमियम म्हणजे मसाला आहे ना,
ही शंभर रुपयाला एक असणार आहे. ग्रीन भेटणार तुम्हाला, रॉयल गोल्ड असणार, तीन तासवाली असणार आहे, आठ तासवाली असणार आहे.
ही आठ तासवाला आहे.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पुन्हा एकदा आलेलो आहोत आपण lobangalliला. आणि lobangalliला आपण का आलो तर Kotwal Agarbatti ला पुन्हा आपण व्हिजिट करणार आहोत. बहुतेक आपल्याला नवनवीन प्रोडक्ट पाहायला भेटणार आहेत, नवनवीन अगरबत्त्या वगैरे आल्या, धूप आले. सो चला जाणून घेऊया आपल्याला काय काय पाहायला भेटणार आहे. चला तर जाऊया, करूया व्हिडिओला सुरुवात. गणपती बाप्पा मोरया. नेहमीप्रमाणे सांगितलंय, मागच्या व्हिडिओ पण पण सांगितले तुम्हाला, हा गोल देऊल असणार आहे. समोर तुम्हाला पाहायला मिळतोय गोल देऊल आणि आपला कुंभारवाडा असा लेबल असणार आहे. त्याच्याच गल्लीच्या पहिल्या गल्लीच्या अगोदर म्हणजेच तुम्हाला लेफ्ट साईडला एक कुंभारवाड्याचा जो एंट्रन्स असेल त्याच्याहून लेफ्ट साईडला एक जायला वाट आहे, त्याच्या अगोदरची गल्ली हीच गल्ली असणार आहे, lobangalli. पाहू शकता तुम्ही, असा एंट्रन्स तुम्हाला दिसणार आहे. इथून तुम्हाला दुसराच दुकान आहे, राईट साईडवरून दुसरा दुकान आहे. हा फर्स्ट वन दुकान असणार आहे. या साईडला दिसतोय तो फर्स्ट वन आहे, त्याच्यानंतरच लगत तुम्हाला Kotwal Agarbatti आहे. चला तर जाऊया. तर फायनली मंडळी आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही, हा दुकान आहे Kotwal दादांचा आणि हा दादा आहे. दादा, तुझं नाव?
नाव आपलं Kotwal Agarbatti आहे.
ओके. आणि आपल्याकडे आता गण गणपतीसाठी स्पेशल अगरबत्ती आहे जी किती रुपयापासून चालू होणार आहे? एकदम लोवेस्ट
आपल्याकडे लोएस्ट तीन रुपयापासून चालू आहे, तीन रुपयापासून चालू आहे.
तीन रुपयापासून. ओके
चला बा, हे ना छत्तीस रुपये डझन आहे.
ओके, ही असणार आहे. हा मोगरा आहे ना?
हा मोगरा आहे, याच्यावरती अजून व्हरायटी आहे, चंदन आहे,
ओके, ही चंदन असणार आहे. ओके, आणि हा हा एक फ्लेवर असणार आहे.
ये फ्लेवर आहे. हां, तीन फ्लेवर, अजून पण फ्लेवर आहे त्याच्यामध्ये.
सो तीन फ्लेवरमध्ये असणार आहे. पाच रुपयाला एक पॅकेट असणार.
एकाच पॅकेटला एक डझन येणार, तीन रुपयाला आहे, छत्तीस रुपये डझन येणार, डझन बारा पॅकेट आहे.
एक एक पॅकेट कितीला असेल? तीन रुपयाला. छत्तीस रुपये डझन म्हणजे बारा पॅकेट असणार आहे. तीन रुपयाला एक पॅकेट फक्त पाहू शकता तुम्ही. याच्या अपग्रेडवाली कोणती असणार आहे?
दुसरा ही अपग्रेडवाली ही आहे ना, दहा रुपये विक्रीवाली, विक्रीवाली बहात्तर रुपये डझन येणार,
दहा रुपये विक्रीवाली. हा बहात्तर रुपये डझन म्हणजे बारा येणार.
बारा येणार.
आणि
दुसरा प्रीमियम म्हणजे ही येणार, प्रीमियम आहे,
ओके, ही प्रीमियम असणार आहे. ही पण कितीला असणार आहे एक पॅकेट?
नव्वद रुपये डझन आहे, डझन.
नव्वद रुपये डझन. आणि एक पॅकेट कितीला असणार आहे?
ही साडेसात रुपयाला एक आहे.
साडेसात रुपयाला. ओके, याच्यात किती टाईप्समध्ये आहेत?
त्याच्यात म्हणजे माझ्याकडे ते चौदा व्हरायटी आहे, फोर्टीन चौदा व्हरायटी.
चौदा व्हरायटी. कोणकोणते असणार आहे तरी अंदाजे?
अजून अजून दाखवतो.
ओके, मस्कमेलन असणार आहे.
मस्कमेलन आहे, ते दुसरा ब्लॅक चेरी आहे, मोगरा आहे,
ओके, ब्लॅक चेरी, मोगरा असणार आहे. ओके, म्हणजे टोटल तेरा ते चौदा असणार आहे. ओके, पाहू शकता तुम्ही मल्टिपल फ्लेवरमध्ये आहे.
आणि हा कुठला आहे?
वैष्णवी आहे, वैष्णवी आहे.
वैष्णवी असणार आहे. हा एक पॅकेट कितीला असणार आहे?
हे तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला दोन डझनचं पॅकेट येतं.
एकशे ऐंशीला दोन डझन असणार आहे.
दोन डझन असणार आहे.
ओके. आणि एक घ्यायचा असेल सिंगल तर कितीला असणार आहे?
सिंगल एक दहा रुपयाला भेटेल तुम्हाला.
एक दहा रुपयाला पॅकेट असणार. ओके दादा, आता नेक्स्ट वन आपण घेऊया, थोडा ॲडव्हान्समध्ये जाऊया, कारण हा दहावाला झाला. याच्या पुढं कोणता आहे?
पुढे दुसरे ही येणार एकशे वीस रुपये किलोवरती, अर्धा रुपये किलोवरती येणार.
ओके, ही एकशे वीस किलो असणार आहे.
किलो येणार, किलो म्हणजे पाच नंग आहे, पाच दोनशे ग्राम.
पाच आहे म्हणजे दोनशे ग्रॅमची एक असणार आहे. एकात किती स्टिक असणार आहे तरी?
एकाची दोनशे उदबत्ती आहे. हां, एका बंडलला दोनशे उदबत्ती आहे.
दोनशे उदबत्ती असणार आहे एका बंडलात, दोनशे उदबत्ती.
हां, असं किलो म्हणजे म्हणजे कमीत कमी हजार उदबत्ती येईल. ही पाऊच त्याच्या म्हणजे पाच फ्लेवर आहे, पाच फ्लेवर असणार आहे.
ओके, सो याच्यामध्ये फ्लेवर किती असणार आहे? पाच फ्लेवर असणार आहे. कोणते कोणते असणार आहे?
गुलाब आहे, मोगरा आहे, चंदन आहे, केवडा आहे, चाफा आहे, असं आहे पाच फ्लेवर.
ओके ओके,
दुसरा त्याच्यानंतर ही येणार एकशे साठ रुपये किलो असणार आहे.
ही एकशे साठ असणार आहे.
एकशे साठ रुपये.
ओके,
याच्या म्हणजे पण चार फ्लेवर आहे. गुलाब आहे, चार फ्लेवर, गुलाब आहे, मोगरा आहे, चंदन आहे, केवडा आहे.
याच्यामध्ये चार फ्लेवर. ओ ओके, याच्यामध्ये पण दोनशे स्टिक असणार आहे,
हां, दोनशे नाही, याच्यामध्ये अडीचशे उदबत्ती आहे.
अडीचशे उदबत्ती असणार आहे.
हां, किलो म्हणजे हजार एक उदबत्ती येते असं आहे.
ओके, हे बघा पाहू शकता, मस्त असा पूर्ण एक किलोचा पॅकेट आहे.
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये किलो येणार, वन सिक्स्टी रुपीज किलो येणार.
एकशे साठ रुपये किलो असणार. ओके,
त्याच्यानंतर ही येणार भारीवाला, ही दोनशे रुपये किलो आहे, किलो असणार आहे.
ही दोनशे रुपये किलो असणार आहे. ओके,
म्हणजे एकदम स्वस्त आणि मस्त क्वालिटी आहे.
स्वस्त आणि मस्त. आणि ही किती तास तरी चालणार आहे? एक छोटी पाऊण तास चालते.
ही आपल्या दोन पाऊण तास चालते, पाऊण तास चालते.
ओके, आणि याच्यामध्ये काय फ्लेवर असणार आहे?
याच्या म्हणजे माझ्याकडे सहा फ्लेवर आहे.
सहा फ्लेवर.
हां, गुलाब आहे, मोगरा आहे, चंदन आहे, जॅस्मिन आहे, साई स्वामी समर्थ आहे, रोज आणि केवडा, सगळं फ्ले फ्लेवर भेटेल.
कोणकोणते असणार आहे? ओके ओके ओके, हे एकशे साठ किलो असणार आहे.
नाही, ही दोनशे चाळीस रुपये.
दोनशे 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 रुपये किलो.
हां, दोनशे रुपये किलो.
ही बघा पाहू शकता, दोनशे रुपये किलो असणार आहे आणि सहा फ्लेवरमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
किलो.
Okay, next one.
दुसरा अजून भारी पाहिजे तर ही येणार,
ही बघा, ही पाहू शकता, ही एक किलो असणार आहे. हे किती असणार आहे दादा?
हे एक किलो आहे.
एक किलो असणार आहे. आणि काय प्राईज असणार आहे याची?
ही साठ रुपयाला एक पडेल, दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो, सहा फ्लेवर असणार आहे.
हां, याचा म्हणजे सहा फ्लेवर आहे. हां, जॅस्मिन आहे, लॅव्हेंडर आहे,
ओके, अजून कोणते कोणते?
कृष्णा आहे, हां, अजून मोगरा आहे, लॅव्हेंडर आहे.
कृष्णा असणार आहे. ओके, हे बघा मल्टिपल फ्लेवर आहेत, सहा ते सात फ्लेवर तुम्हाला भेटून जातील.
हां,
आणि एक किलोचं किती असणार आहे त्याच्यात?
दो दोनशे चाळीस रुपये, Two forty rupees,
दोनशे चाळीस रुपये. okay okay, ही बघा पाहू शकता तुम्ही, पन्नास रुपये प्राईज असणार आहे आणि तुम्हाला भेटणार आहे सत्तर रुपये प्राईज आहे, पण चाळीस रुपयात भेटणार आहे.
सत्तर रुपये एम आर पी आहे. सत्तर.
फिराकी असणार आहे. याच्यात किती अगरबत्ती असणार आहे?
ह्याच्यात एकशे वीस ग्राम आहे.
एकशे वीस ग्रॅम, म्हणजे तरी किती असेल?
एकशे वीस एकशे वीस आणि एकशे दहा ग्रामचा फ्ले पॅकेट येते.
ओके,
आणि याच्यामध्ये माझ्याकडे दीडशे फ्लेवर आहे, दीडशे दीडशे फ्लेवर.
दीडशे फ्लेवर. नॉर्मल कोणकोणते असणार आहेत?
नॉर्मल तुम्हाला व्हाईट फॉरेस्ट आहे, फिराकी आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे, कस्तुरी आहे, पायनॅपल आहे आणि मॅग्नेट आहे, चंदन आहे, गुलाब आहे, रोज आहे, भरपूर आयटम आहे.
ओके ओके ओके, भरपूर काय आहे, पाहू शकता तुम्ही. या साईडला सर्व लावलेले आहेत फ्लेवर, तुम्हाला पाहायला भेटतात. हे बघा, इकडं पण तुम्हाला ब्लॅक फॉरेस्ट वगैरे सर्व, पायनॅपल, मॅग्नेट, गुलाब आहे, असे मल्टिपल फ्लेवर तुम्हाला पाहायला भेटतील. इकडं कस्तुरी पण आहे. ओके, आता नेक्स्ट वन दादा. ओके, हे कोणते असणार आहेत?
हे आपला मोठा बॉक्स अडीचशे ग्रामचा आहे, फक्त शंभर रुपयाला येणार, एकशे ऐंशी रुपये एम आर पी आहे.
अडीचशे ग्रॅमचं आहे. याची काय प्राईस असणार आहे? शंभर रुपयाला येणार.
हां, तुम्हाला आपला होलसेल म्हणजे तुम्हाला फक्त शंभर रुपयाला भेटेल.
एकशे ऐंशी एम आर पी आहे. ओके, किती कांडे असणार आहे याच्यात?
याचा अडीचशे उदबत्ती आहे, अडीचशे.
अडीचशे. आणि याच्यात फ्लेवर काय कोणते कोणते असणार आहे?
हे आपला मोगरा आहे, केवडा आहे, आणि व्हाईट फॉरेस्ट आहे, रोज आहे, अजून आहे म्हणजे वीस पंचवीस फ्लेवर, मल्टी फ्लेवर फ्लेवर आहे.
ओके, व ओके, मल्टिपल फ्लेवर असणार आहे. ओके ओके दादा. आणि ही मसाला अगरबत्ती असेल की नॉर्मल असेल?
ही आपला सुका मसाला आहे. हा मसाला एकदम ब्रँडेड क्वालिटी सगळं, सगळं ब्रँडेड क्वालिटी आहे.
सुका मसाला आहे. ओके ओके, ब्रँडेड क्वालिटी असणार आहे. ओके ओके. तर मसालामध्ये कोणती अगरबत्ती असणार आहे?
मसाला म्हणजे सगळं ब्रँडेड क्वालिटी ही येणार. हा एकदम भारी क्वालिटी येणार.
ब्रँडेड क्वालिटी ही असणार आहे. ओके, कृष्णा फ्लोरा.
कृष्णा फ्लोरा ही फक्त आपल्याला एकशे वीस रुपये पडेल आणि रिटेलला त्रिकोलला आपला तीनशे रुपये विक्री होते, चारशे रुपये एम आर पी आहे.
काय प्राईस असणार आहे याची? चारशे रुपये एम आर पी आहे.
याच्यामध्ये सबा फ्लोरा आहे, साई फ्लोरा आहे.
आणि ही होलसेलला किती भेटणार?
ही होलसेलला फक्त एकशे वीस रुपयाला भेटेल, एकशे वीस रुपये होलसेलमध्ये.
एकशे वीस रुपयाला. ओके, पाहू शकता तुम्ही. याच्यात किती असणार आहे कांड्या?
अडीचशे ग्राम आहे, पाव किलो आहे.
अडीचशे ग्रॅम असणार आहे.
हे बघा, असं पाव किलोची पॅकिंग येते, पाव पाव किलोची पॅकिंग आहे.
ओके, पाव कि पाव किलोची पॅक पॅकिंग असणार आहे.
हां, फक्त होलसेल म्हणजे आपल्याला एकशे वीस रुपयाला भेटेल.
ओके, एकशे वीसला भेटणार. ओके, याच्यामध्ये फ्लेवर कोणते कोणते असणार आहेत?
ही येणार अजून ही कृष्णा फ्लोरा, सबा फ्लोरा, साई फ्लोरा आहे.
ओके,
दुसरा एक आपला ए मसाला म्हणजे ही येणार साई चरण, ही फक्त हां फक्त एकशे वीस रुपयाला येणार.
साई चरण येणार. ही पण एकशे वीसला असणार आहे. सेम पाव किलोचीच असणार आहे.
दुसरा या सेम सेम पाव किलोची पॅकिंग आहे.
ओके, ही दुसरी यात्रा आहे का?
दुसरी येणार, दुसरी एक साई फ्लोरा आहे,
ओके, आणि ही साई फ्लोरा असणार आहे.
साई फ्लोरा सेम सेम मसाला अगरबत्ती, सगळं मसाला उदबत्ती आहे,
ओके, याच्यात पण तेवढीच असणार आहे, मसाला अगरबत्तीच असणार. आणि ओके
सगळं मसाला उदबत्ती येणार.
ओके, उदबत्ती पण पाहू शकता.
एक उदबत्ती दीड तास पेटते, दीड तास पेटते.
हे बघा, एक उदबत्ती दीड तास.
आणि ही भारी ही भारी क्वालिटी दोन तास पेटणार, दोन तास पेटणार.
ओके, ही भारी क्वालिटी दोन तास पेटणार.
हां,
ओके, सेम प्राईज असणार आहे, फक्त क्वालिटीमध्ये डिफरन्शिएट, म्हणजे जास्त तास ही चालणार, ती थोडी कमी चालणार.
सेम प्राईस.
ओके,
ही प्रीमियम म्हणजे मसाला आहे ना, प्रीमियम हां, हे आपल्याला साठ रुपयाला एक पडेल.
मग प्रीमियममध्ये असणार आहे का ही अगरबत्ती? ओके, नागचंपा साठ रुपयाला एक.
हां, दुसरा एक
प्राईस पाहू शकता तुम्ही. आणि स्टिक किती असणार आहे?
हा पन्नास ग्राम येते.
पन्नास ग्रॅम असणार आहे.
हां, तीस तीस बत्तीस काडी येते, काडी आहे.
तीस बत्तीस काड्या असणार आहे.
दुसरा एक गुरुकुल फ्लोरा येणार, फ्लोरा ही सँडल फ्लोरा, ही सगळं प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके, गुरुकुल फ्लोरा असणार आहे ही पण अगरबत्ती. ओके, यांची प्राईस काय असणार आहे तिघांची पण?
ही फक्त सत्तर रुपयाला भेटेल तुम्हाला होलसेल म्हणजे.
कुठली? ही वाली सँडलवाली, ही सत्तर रुपये असणार आहे.
हां, सँडल फ्लोरा. हां, सेम सेम पन्नास ग्राम पॅकिंग आहे, असं पन्नास ग्राम आहे.
सेम तेवढीच पन्नास ग्रॅम असणार आहे. ओके ओके, आणि ही पण सत्तरला असणार आहे गुरुकुल.
ही पण सत्तर रुपयाला भेटेल.
ओके, पाहू शकता तुम्ही, पहिले पाहू शकता सत्तर रुपयाला असणार आहे. हे बघा, तिन्ही आहेत, पन्नास ग्रॅम असणार आहे. तीन डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
कलरिंग ब्रँडेड क्वालिटी येते, कलरिंगवाली ही आपल्याला शंभर रुपयाला एक पडते.
कलरिंगवाली असणार आहे. ओके, ही बघा, ही शंभर रुपयाला एक असणार आहे. एम आर पी पाहू शकता.
हां, ही एम आर पी दोनशे दहा रुपये,
ही बघा, इथं एम आर पी लिहिलेले आहे. आणि शंभर रुपयाला असणार आहे.
दोनशे दहा रुपये पाव किलो, अडीचशे ग्राम.
पाव किलो असणार आहे हे, अडीचशे ग्रॅम. आणि किती गाड्या असणार आहे त्याच्यात?
याच्यात अडीचशे पाव किलो उदबत्ती आहे.
ओके, आणि फ्लेवर किती असणार आहे दादा?
चार फ्लेवर येते.
चार फ्लेवर.
हां, रॉयल गोल्डन आहे, पिंक, रॉयल पिंक आहे, रॉयल ब्लू आणि रॉयल ग्रीन आहे.
ओके, पाहू. ओके ओके, हे बघा, पाहू शकता, रॉयल ग्रीन भेटणार तुम्हाला, रॉयल गोल्ड असणार आहे, रॉयल पिंक आणि रॉयल ब्ल्यू असे चार फ्लेवर असणार आहे.
चार फ्लेवर येते वेगळे वेगळे,
प्राईज असणार आहे फक्त आणि फक्त शंभर रुपये.
फक्त शंभर रुपये.
मध्ये आपल्याला अजून अगरबत्त्या पाहायला मिळतात. दादा, कसा रेट असणार आहे या अगरबत्त्यांचा?
ही आपल्या दहा रुपये विक्रीवाले बॉक्स आहे. ही सगळं तुम हां ही सगळं तुम्हाला शंभर रुपये डझन येणार, डझन.
हे वरचे दहा रुपयेवाले असणार आहेत, शंभर रुपये डझन. म्हणजे अख्खा बॉक्स कितीला असणार आहे?
हा, पुन्हा शंभर रुपयाला बारा पॅकेटमध्ये आतमध्ये येईल, आतमध्ये.
शंभर रुपयाला. बारा पॅकेट आतमध्ये असणार आहेत.
दुसरा ही वीस रुपये विक्रीवाला आहे, एकशे ब्याण्णव रुपये डझन येईल.
ओके, ही एकशे ब्याण्णव.
तो एकशे ब्याण्णव रुपये डझन आहे, सोळा रुपयाला याच्या म्हणजे एक डझन येते, बारा पीस येते, सोळा रुपयाला एक पडते.
आणि किती असणार आहे याच्यात? एक डझन म्हणजे बारा असणार आहेत. एक पॅकेट आपल्याला कितीला जाणार आहे? सोळा रुपयाला.
दुसरा एक धूप धूप स्टिक येते.
धूपस्टिक असणार आहे ही.
धूप स्टिक आहे, ही शहाण्णव रुपये डझन येते.
ही किती असं?
ही शहाण्णव रुपये डझन, नाईंटी सिक्स डझन डझन असणार आहे.
श शहाण्णव रुपये डझन असणार आहे. ओके, बारा असणार आहे.
हां,
पाहू शकता, शहाण्णव रुपयाला असणार आहे. धूप स्टिक असणार आहे.
दुसरा हां, डिफरंट डिफरंट व्हरायटी आहे.
याच्यामध्ये डिफरंट डिफरंट व्हरायटी असणार. कस्तुरी आहे, अजून कोणता असणार आहे फ्लेवर?
ब्लॅक फॉरेस्ट आहे, पायनॅपल आहे, रोज आहे, मोगरा आहे, अजून variety आहे.
Okay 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 ओके, अजून व्हरायटी आहेत.
हां, दुसरा ही पन्नास रुपये विक्रीवाले बॉक्स आहे.
हे पन्नासला विक्रीवाले बॉक्स आहेत.
हे बघा, ही याच्यात सगळं ही फ्लेवर येणार.
ओके ओके, याच्यात फ्लेवर असणार आहे. किती फ्लेवर असणार आहे त्याच्यात?
हां, ही चारशे ऐंशी रुपये डझन येते, चाळीस रुपयाला एक पडते, एक पडणार आहे.
चाळीस रुपयाला एक पडणार आहे. ओके, हे बघा, पाहू शकता मोगरा वगैरे आहेत.
हे बघा,
हे चाळीस रुपयाला असणार आहे बॉक्स आणि प्राईस तुम्ही पाहू शकता, इकडे सिक्स्टी फाय लिहिलेली आहे. पाहू शकता, चाळीस रुपयाला बॉक्स पडणार आहे.
बॉक्स येणार.
किती असणार आहे त्याच्या स्टिक दादा?
याच्या म्हणजे नव्वद काडी येते, नव्वद काडी असणार आहे.
नव्वद काडे असणार आहे. ओके
नव्वद काडी कोणा म्हणजे शंभर गाडी आहे,
ओके, कशा कशामध्ये जास्त पण असणार आहे.
जास्त पण येते. सगळं तुम्हाला चारशे ऐंशी रुपये डझन भेटेल.
ओ ओ ओके ओके. आता नंतर पाहूया धूपकप असणार आहेत. दादा, धूपकप कसे असणार आहेत?
खूप गाव आपल्याकडे चाळीस रुपयावर मी स्टार्ट आहे, चाळीस रुपयावर मी स्टार्ट आहे, फोर्टी
हा चाळीस रुपयापासून स्टार्ट असणार आहे. हा चाळीसला असणार आहे.
चाळीस रुपयाला आहे. दुसरा
ओके, प्राईस पाहू शकता, एकशे पाच आहे, बारा कप असणार आहे आणि फक्त चाळीस रुपयात असणार आहे. याच्यामध्ये हा व्हरायटी असणार आहे दादा. ओके, सुगंध वूड असणार आहे प्लस वुडन गोल्ड. हा पण चाळीसलाच असणार आहे पॅकेट.
हा सगळं चाळीस रुपयाला.
ओके, फ्लेवर पाहू शकता, Kapoor गुगल असणार आहे.
हे काय प्युअर ओरिजिनल लोबानचं आहे.
ओके, हा ओरिजिनल loban असणार आहे.
हां, प्युअर कस्तुरीवाला आहे,
ओके, हा बाबा पाहू शकता तुम्ही. आणि हा कस्तुरीवाला.
प्युअर कस्तुरी. हा दुसरा एकदम एकदम प्रीमियम म्हणजे ही प्रीमियम म्हणजे फक्त साठ रुपयाला आहे.
ओके, हा बघा, हे चाळीसला असणार आहेत. ही प्रीमियम आहे म्हणून साठ रुपये. याच्यात फ्लेवर असणार आहे दादा?
याच्यात म्हणजे अजून ही सगळं फ्लेवर आहे,
ओके, मल्टिपल फ्लेवर असणार आहेत.
याच्या सगळं मल्टिपल फ्लेवर आहे.
हे बघा, पाहू शकता तुम्ही, साठ रुपयाला असणार आहेत. मल्टिपल फ्लेवर भेटणार आहेत. हे बघा, डिफरंट डिफरंट फ्लेवर आहेत. साठ रुपयाला असणार आहेत, बारा कप असणार आहेत. चला तर मंडळी, आता धूप स्टिक असणार आहेत. ह्या कशा असणार आहेत दादा?
बांब बांबुले मोठी धूप स्टिक येते, ही आपल्याला चारशे ऐंशी रुपये डझन येते,
ओके, चारशे चारशे ऐंशी डझन असणार आहे.
डझन येणार, चाळीस रुपयाला एक पडणार तुम्हाला, एक चाळीस रुपयाला.
ओके, ही एक चाळीसला असणार आहे. आणि फ्लेवर किती असणार आहे?
याच्यात तीन फ्लेवर येते,
तीन फ्लेवर असणार आहेत. हा बघा, पाहू शकता, ब्लॅक फॉरेस्ट असणार आहे, इकडं कस्तुरी असणार आहे आणि इकडं व्हाईट फॉरेस्ट असणार आहे.
कस्तुरी आहे, व्हाईट व्हाईट फॉरेस्ट आहे, व्हाईट फॉरेस्ट फक्त चाळीस रुपयाला.
ही कितीला पडणार आहेत एक बॉक्स? फक्त चाळीस रुपयाला बॉक्स असणार आहे. ओके, प्राईस तुम्ही पाहू शकता, सेवन्टी फाय आहे, सेवन्टी फाय ग्रॅम असणार आहे आणि फक्त आणि फक्त चाळीस रुपयाला. व्हाईट फॉरेस्ट, ब्लॅक फॉरेस्ट आणि कस्तुरी या तीन टाईपमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार.
कस्तुरी आहे.
ओके, तर मंडळी आता येणार आहोत लांब जास्त चालणाऱ्या अगरबत्त्या, ज्या गणपतीसाठी स्पेशल आणि गौरींसाठी स्पेशल असणार आहे. सो बघूया कोणकोणत्या टाईपच्या अगरबत्त्या आपल्याला पाहायला भेटणार आहेत. दादा, कोणकोणत्या टाईपच्या अगरबत्त्या असणार आहेत लांबमध्ये?
तुमच्याकडे ही येणार, ही तीन तास पेटणारी आहे.
ही तीन तासवाली असणार आहे. ओके, एकोणीस इंच असणार आहे, तीन तास.
दुसरी
ह्याची काय कॉस्ट असणार आहे?
ही फक्त पन्नास रुपयाला पडेल तुम्हाला, फक्त पन्नास.
पन्नास रुपयाला. आणि पी पीसेस किती असणार आहे याच्यात?
नऊ काडी येते, हा याच्यात दहा काडी आहे.
नऊ काडी असणार आहे, फक्त पन्नास रुपयाला. ओके ओके, याच्यामध्ये दहा काडी येणार आहेत.
याच्या म्हणजे अजून व्हरायटी आहे,
याची प्राईस किती असणार आहे?
दहा काडी आहे, फक्त पन्नास रुपये,
फक्त पन्नास रुपये असणार आहे आणि दहा काडी असणार आहे.
दहा काडी आहे.
फ्लेवर किती असणार आहे त्याच्यात?
याच्यात सहा फ्लेवर आहे,
सहा फ्लेवर असणार आहेत. ओके,
अरोमा आहे, कस्तुरी आहे,
कोणकोणते असणार आहेत फ्लेवर?
अरोमा कस्तुरी आहे, ही आपला लांबवाल्यावर
Black forest, white forest. Okay, हे बघा पाहू शकता तुम्ही, ब्लॅक फॉरेस्ट, व्हाईट फॉरेस्ट आहे, कस्तुरी आहे, प्लस इकडं अरोमा आहे, पायनॅपल आहे.
तो सगळं फ्लेवर आहे. अरोमा आहे, दुसरा ही पायनॅपल आहे.
टोटल पाच असणार आहेत फ्लेवर, पाच सहा फ्लेवर असणार आहेत.
पाच सहा फ्लेवर आहे. अजून अजून सगळं ही फ्लेवर आहे. याच्या याच्या हा सगळं प- पन्नासवाले आहे, पन्नासवाले.
ओके, सगळ्यांची कॉस्ट एवढीच असणार आहे, पन्नासवाले असणार. ओके
दुसरा ही असा कलरिंग आठ तासवाला आहे.
ओके, ह्या आठ आठ तासवाली असणार आहे, पाहू शकता.
ही आठ तासवाला आहे. हां, हे फक्त स हां सत्तर रुपयाला आपल्याला पडेल एक.
ही सत्तर रुपयाला असणार आहे.
हां,
ओके, आठ तास चालणारी सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला चार उदबत्ती आहे.
ओके, चार असणार आहे, चार पीस असणार आहेत, कलरमध्ये असणार आहेत.
चार
पाहू शकता इकडं भरपूर आहेत स्टॉक, स्टॉक हा भरपूर आहे.
भरपूर स्टॉक. ह्याच्या म्हणजे
फक्त सत्तर रुपयाला असणार आहे चार अगरबत्त्या. तर मंडळी आता लॉंग लास्टिंगवाल्या पाहूया. ह्या अगरबत्त्या आहेत लॉंग लास्टिंग. ही किती तास चालणार आहे?
ही बारा तास पेटते आणि चोवीस तास ही सु सुगंध राहतो.
बारा तास पेटणार, सुगंध चोवीस तास राहणार आहे. आणि पाहू शकता दोन व्हरायटी असणार आहे, दोन फ्लेवर असणार आहेत.
दोन व्हरायटी येते, दोन व्हरायटी.
आणि प्राईस काय असणार आहे त्याची?
ह्याच्यामध्ये ही फक्त ऐंशी रुपयाला भेटेल तुम्हाला.
हे बघा पाहू शकता प्राईस टॅग आहे दीडशे, पाच स्टिक असणार आहेत आणि फक्त ऐंशी रुपयाला असणार.
पाच उदबत्ती येते, फक्त ऐंशी रुपयाला भेटेल.
ओके, अजून कोणती असणार आहे लॉंग लास्टिंग?
लॉंग लास्टिंग म्हणजे ही येणार अठरा तासवाली.
ही अठरा तासवाली असणार आहे.
ही अठरा तासवाली.
मंडळी पाहू शकता ही अठरा तासवाली आहे. ही बघा पर्पल कलर आहे, इथपासून इथपर्यंत म्हणजे पाच फूट तरी असेल, चार ते पाच फूट असणार आहेत. ओके, हिची काय प्राईस असणार आहे दादा?
ही अडीचशे रुपयाला आहे.
अडीचशे रुपये असणार आहे आणि अठरा तास चालणारी असणार आहे.
हां, ही चोवीस तासवाली आहे.
ओके, ही चोवीस तास असणार आहे. ही बघा पाहू शकता सुगंध आहे आणि चोवीस तास चालणारी असणार आहे अगरबत्ती.
हां, ही तीनशे रुपयाला आहे.
आणि एम आर पी पाहू शकता तुम्ही पाचशे रुपये आहे.
पाचशे रुपये रि रिटेल भाव आहे.
एक स्टिक असणार आहे फक्त पाच फुटीचे, फक्त तीनशे रुपयाला भेटणार आहे.
फक्त तुम्हाला तीनशे रुपयाला भेटेल. फक्त तीनशे रुपयाला भेटेल.
ओ ओके दादा, पाहू शकता ह्या पन्नासवाल्या ज्या स्टिक्स होत्या लॉंगमध्ये पाहू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये तुम्हाला बारा फ्लेवर भेटणार आहे.
लॉंग म्हणजे
त्याच्यात तुम्हाला सायकल ब्रँड पण भेटणार आहेत. हा बघा पाहू शकता तुम्ही, हा सायकल ब्रँड पण अगरबत्ती असणार आहे.
ही शंभर रुपयाला येते.
ही बघा ही शंभरला असणार आहे.
नऊ काडी येते.
याच्यात नऊ काडी असणार आहे.
नऊ काडी,
सायकल ब्रँड असणार आहे, शंभर रुपयाला नऊ काडी असणार आहे. एक काडी किती तास तरी असेल?
तीन तास पेटते.
तीन तास एक काडी असणार आहे.
तीन तास चालेल.
ओके दादा, thank you. Next one आहे अगरबत्ती टाईप असणार आहे, कोन शेपमध्ये आहे. ज्या स्टिक वगैरे येतात धूप टाईपमध्ये, ह्या बघा तसंच तुम्हाला कोनमध्ये पण अवेलेबल आहेत.
धूप येते.
ह्याची काय प्राईस असणार आहे?
ही फक्त पन्नास रुपयाला येणार.
पन्नास रुपयाला डबे असणार आहे.
पन्नास.
प्राईस पाहू शकता. आणि किती असणार आहे त्याच्यात?
याचा शंभर ग्राम येते.
शंभर ग्रॅम,
हां, मग कमीत कमी प पस्तीस चाळीस नंग येते.
पस्तीस चाळीस नग असणार आहेत.
ती नग येणार.
ओके, आणि फ्लेवर किती असणार आहे त्याच्यामध्ये?
याच्यात म्हणजे चार पाच फ्लेवर येते.
चार पाच फ्लेवर असणार आहे. ओके, ह्या
गुलाब आहे, मोगरा आहे, कॅम्पूर आहे, रोज आहे, चंदन आहे.
ओके ओके चार पाच फ्लेवर असणार आहे.
दुसरा ही फ्लेवर येते. दुसरा ही स्टिकवाला, ही स्टिक म्हणजे ही येणार
ओके, आणि स्टिकमध्ये? ओके, स्टिक असणार आहे. ह्याच्यामध्ये ही ह्या कॉस्ट काय असणार आहे हिची?
फक्त पन्नास रुपयाला.
ही पण फक्त पन्नास रुपये असणार आहेत. ओके, आणि याच्यात फ्लेवर कोणते कोणते असणार आहेत दादा?
याच्यात ही रोज आहे, दुसरा चंदन आहे.
ओके, चंदन पण असणार आहे.
हां, पाच सहा फ्लेवर ह्याच्यामध्ये पण पाच सहा फ्लेवर.
ओके, हे बघा पाहू शकता ह्याच्यामध्ये पाच ते सहा फ्लेवर भेटणार आहेत. पन्नास रुपयाला एक असणार आहे.
कस्तुरी कस्तुरी आहे, चंदन आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, लॅव्हेंडर आहे, रोज आहे, सगळं भेटेल.
ओके ओके ओ ओके दादा. आता कापूर बघूया. दादा कापूर कसा असणार आहे आपल्याकडे?
कापूर आपल्याकडे चार रुपयावरून स्टार्ट होते.
चार रुपयावरून स्टार्ट असणार आहे. हा पॅकेट असणार आहे.
स्टार्ट असणार. हा पॅकेट असणार.
ओके, किती ग्रॅमचा असणार आहे हा पॅकेट?
ही पाच ग्रामचं पॅकेट आहे.
पाच ग्रॅमचा पॅकेट असणार आहे. प्राईज असणार आहे, प्राईस पाहू शकता तुम्ही.
वीस नंग.
सोळा रुपये प्राईज आहे, पाच ग्रॅमचं असणार आहे.
दहा रुपये विक्री होते पाच ग्रामला, फक्त चार रुपयाला भेटेल तुम्हाला.
ओके, आणि भेटणार आहे फक्त चार रुपयाला आपल्याकडे. हा बघा, पाहू शकता चार रुपयाला Kapoor पॅकेट असणार आहे. ओके, आणि डबल थ्री असणार आहे.
दुसरा ही त्याच्यानंतर ही येणार, ही वीस रुपये विक्रीवाला आहे, आठ रुपयाला एक पडेल तुम्हाला.
आठ रुपयाला एक असणार आहे, वीस रुपये विक्री असणार आहे. ह्याच्यात किती ग्रॅम असणार आहे?
याच्यात दहा ग्राम आहे.
दहा ग्रॅम असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हे मोठेवाले आहे, हे मोठेवाले आहे, हे फक्त पन्नास रुपयाला पडेल, शंभर रुपये एम आर पी आहे.
आणि हा मोठावाला असणार आहे. हा कसा असणार आहे? शंभर रुपये एम आर पी आहे, पन्नास रुपयाला. हा चाळीस ग्रॅम असणार आहे.
चाळीस ग्रामवाला आहे.
ओके, आणि मोस्टली आपल्याकडे डबल थ्री वा ट्रिपल थ्रीवालेच आहेत, ब्रँडेड क्वालिटी असणार आहे.
दुसरा आहे भीम ट्रिपल थ्री ब्रँडेड क्वालिटी येते. हे बघा, ही branded quality आहे.
Okay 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 ओके okay.
Triple three Geeta product, एक number quality आहे, छान क्वालिटी आहे. दुसरा एक Bhimsen Kapoor येतो.
हां, भीमसेन कसा असणार आहे?
हे भीमसेन फक्त तुम्हाला साठ रुपयाला एक पडेल.
साठ रुपयाला एक असणार आहे. प्राईस पाहू शकता तुम्ही, दीडशे आहे.
एक पन्नास ग्रामची पॅकिंग येते,
हे पन्नास ग्रॅम पॅकेट आहे आणि फक्त आणि फक्त साठ रुपयाला पडणार आहे तुम्हाला पॅकेट हा.
ही शंभर ग्रामची डब्बी आहे, ही एकशे वीस रुपयाला पडेल तुम्हाला.
ओके, शंभर ग्रामची डबी पण असणार आहे. ही भीमसेन Kapoor असणार आहे.
भीमसेन Kapoor आहे.
ओके, आणि एकशे वीसला पडणार आहे.
हां, हे अर्धा किलोचा बॉक्स आहे.
पाहू शकता तुम्ही, एकशे वीसला असणार आहे. हा अर्धा किलो असणार आहे.
हां, ही तुम्हाला साडेपाचशे रुपयाला पडेल होलसेलमध्ये.
हा साडेपाचशे होलसेलमध्ये, बाराशे प्राईज आहे.
होलसेलमध्ये
आणि हा किती अर्धा किलो आहे का?
अर्धा किलोचा डब्बा येतो.
हा अर्धा किलोचा डब्बा आहे, पाहू शकता तुम्ही. हा एवढा मोठा डब्बा असणार आहे.
ओरिजिनल ट्रिपल थ्री गीता प्रोडक्टचे ब्रँड ब्रँडेड Kapoor भेटेल.
ओके, मिक्सवाला नाही, हा वाला प्युअर भेटतो.
मी भीमसेन मिक्सवाला नाही आपल्याकडे, एक भेटते पण प्युअर भेटते आपल्याकडे, प्युअर भेटणार आप.
ओके ओके दादा. चला तर मंडळी, आता स्टार्ट करूया पूजेचं सामान. दादा, पूजेचं कोणकोणतं सामान असणार आहे आपल्याकडे?
पूजेचे म्हणजे आपल्याकडे गुलाबजल आहे, गंगाजल आहे, गौमूत्र आहे.
ओके, गुलाबजल असणार आहे, तीस रुपये डझन असणार आहे, थर्टी सिक्स डझन असणार आहे, तीन रुपयाला एक असणार आहे.
गुलाबजल येणार, ही छत्तीस रुपये डझन येते, छत्तीस रुपये, थर्टी सिक्स, तीन रुपयाला एक पडतो.
हा बघा, पाहू शकता तुम्ही.
गंगाजल आहे,
थांबा दादा. आणि हा वाला गंगाजल असणार आहे.
ही गंगाजल आहे, दुसरा छत्तीस रुपये डझन, तीन रुपयाला एक पडतो डझन प्रमाणे.
हा कसा असणार आहे? छत्तीस रुपये डझन आणि तीन रुपयाला असणार आहे, पाहू शकता तुम्ही. ओके,
हे आपला गौमूत्र येणार,
हा गोमूत्र असणार आहे. गोमूत्र कसं असणार आहे?
सेम रेट आहे, छत्तीस रुपये डझन, तीन रुपयाला एक पडतो,
छत्तीस रुपये डझन असणार आहे हा पण. ओके, आणि एक तीन रुपयाला असणार आहे.
ड तीन रुपयाला एक आहे.
ओके, आणि आहे काय चंदन,
हे आपला गणगोली येते.
गंधगोली असणार आहे.
हां, ही ही दीड दीडशे रुपयाला पॅकेट येते, तीन रुपयाला एक पडतं आपल्याला पॅकेट आहे.
ओके, गंधगोली कशी असणार आहे? दीडशे रुपये पॅकेट असणार आहे पूर्ण, पन्नास नग असणार आहे.
पन्नास नंग येतात आतमध्ये, पन्नास नंग असतात, तीन रुपयाला एक पडते.
ओके, आणि तीन रुपयाला एक पडणार आहे.
दुसरा अत्तरही येते,
ओके, अत्तर पण आहे का?
अत्तर पण आहे. हे ते छत्तीस रुपये डझनवरून आपल्याकडे अत्तर आहे पूजाचे, छत्तीस रुपये डझन डझन आहे.
हा कसा असणार आहे? छत्तीस रुपये डझन. आणि अशी पेटी भेटणार आहे का एक ही पण भेटेल?
एक एक डझन पण भेटेल तुम्हाला,
एक पेटी भेटणार कमीत कमी.
एक डझन भेटेल कमीत कमी.
तो कसा असणार आहे एक त्याची?
हां, छत्तीस रुपये डझन, तीन रुपयाला एक पडतो डझन.
छ छत्तीस रुपये डझन, म्हणजे एक पेटीचं छत्तीस रुपये असणार आहे.
हां, एक एक पॅकेटला.
एक पॅकेटचं छत्तीस रुपये असणार आहे, तीन रुपयाला हे असणार. ओके, ओटीचं सामान असणार आहे.
दुसरा ही एक ओटीचे सामान आहे आपलं,
हा कसा असणार आहे ओटीचं सामान?
ही चौऱ्याऐंशी रुपये डझन, सात रुपयाला एक पडते.
चौऱ्याऐंशी रुपये डझन, म्हणजे बारा पीस असणार आहे आणि एक पीस आपल्याला सात रुपयाला पडणार आहे.
ही असा ही सात रुपयाला एक पडते,
ओटीचं सामान आहे, सात रुपयाला फक्त असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
फक्त सात रुपये.
ओके ओके देवासाठी तेल पण भेटणार आहे, पूजा ऑइल. ओके, हा कसा असणार आहे?
ही फक्त शंभर रुपयाला भेटेल आपला.
शंभर रुपयाला असणार आहे. ओके, दीपम आहे, पाहू शकता तुम्ही.
एक लिटरची बॉटल येते.
हा शंभर रुपयाला असणार आहे. हा कोणता ऑइल असणार आहे दादा?
ही आपला आपला तिल तिलचं तेल आहे, तिलाचं ऑइल.
तिल तिलाचा ऑइल असेल. ओके,
दुसरा ही आपला तूपवाती आहे,
तूपवाती पण असणार आहे, पाहू शकता. आणि तूपवात कशी असणार आहे ही दादा?
ही तीस रुपयाला भेटेल.
ही तीस रुपयाला छोटी डबे.
हां, सेवन पंच्याहत्तर नंग येते, पंच्याहत्तर नंग, सेवन्टी फाय.
किती असणार आहे? सेवन्टी फाईव्ह नग असणार आहेत. ओके, आणि ही?
हे एकदम प्युअर तुपाचं येणार.
ओके, ही प्युअर तुपाची असणार आहे. ही कशी असणार आहे?
ही तीनशे वीस रुपये डझन आहे, तीनशे वीस रुपये डझन.
किती? तीनशे वीस रुपये डझन. आणि एकाची प्राईस किती असणार आहे?
ही तीस रुपयाला एक पडेल तुम्हाला.
तीस रुपयाला एक. किती असणार आहे त्याच्यात? वात
याच्यात पाच पंधरा नंग येते, पण प्युअर ओरिजिनल तुपाचं येते, वॅक्स वगैरे काय पण मिक्स नाही.
पंधरा नग. ओके, ओरिजिनल घी असणार आहे, पाहू शकता तुम्ही. तीस रुपयाला फक्त असणार आहे. तर मंडळी प्रीमियम अगरबत्ती पण आहे दादाकडं. ही कशी असणार आहे दादा?
हे आपल्याला साठ रुपयाला येणार, बारा काडी येते.
साठ रुपयाला येणार, बारा काडी असणार आहे.
एक उदबत्ती दोन तास पेटते आणि पूर्ण एरिया म्हणजे सुगंध. अशी क्वालिटी
ओके, पाहू शकता तुम्ही, ओरिएंटल असणार आहे कंपनी.
रोज आहे, एक्सपोर्टची क्वालिटी आहे.
आणि प्राईस पाहू शकता. ओके, बारा स्टिक असणार आहे. कितीला पडणार ही?
ही फक्त पन्नास रुपयाला पडेल तुम्हाला.
फक्त पन्नास रुपये. आणि याच्यात व्हरायटी कोणती कोणती असणार आहे?
त्याच्यात म्हणजे ही भारीवाला आहे ना लीफ, ही शंभर रुपयाला एक पडणार.
गोल्डन लीफ असणार आहे.
सन ओर
ही शंभर रुपयाला एक असणार आहे.
पन्नास ग्राम येते.
ओके, प्राईस ओके प्राईस पाहू शकता तुम्ही, दीडशे आहे पण शंभर रुपयाला भेटणार आहे.
संदल फ्लोरा आहे प्युअर. दुसरा ही ऊदवाली आहे, प्रीमियम
आणि म्हैसूर सँडल म्हणून असणार आहे. आणि ही कोणती आहे?
ओरिजिनल ऊद प्रीमियम आहे, रोज ऊद.
ओरिजिनल रोजवूड असणार आहे. ओके, ह्याची कशी असणार आहे?
दुसरा एक जारा आहे, ही दीडशे रुपयाला एक येणार, पन्नास ग्राम येतात आतमध्ये.
दीडशे रुपयाला एक. एक मिनिट, प्राईस पाहू शकता, दोनशे आहे पण तुम्हाला इथं भेटणार आहे दीडशे रुपयात. प्रीमियम क्वालिटी असणार आहे.
ही सगळ्यात प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम भारी क्वालिटी.
आणि हे बघा, रोजवूड पण असणार आहे, हाय क्वालिटी असणार आहे. हे बघा, अशी पॅकिंग असणार आहे, इम्पोर्टेड पॅकिंग असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
इम्पोर्टेड पॅकिंग आहे, एक्सपोर्टची पॅकिंग आहे.
मस्त असा मसाला पण आहे, पाहू शकता तुम्ही. मंडळी हे पाहू शकता, डायरेक्ट पाऊच असणार आहे. हा कसा दादा पाऊच असणार आहे?
हे आपल्याला चारशे ऐंशी रुपये डझन येणार आहे. चाळीस रुपयाला एक पडेल.
चारशे ऐंशी डझन, बारा असणार आहेत एकामध्ये.
हां,
आणि एक कितीला पडणार आहे असा?
हे एक पन्नास रुपयाला एक पडेल तुम्हाला.
एक पन्नासला. प्राईस पाहू शकता, पंच्याहत्तर आहे, पन्नासला भेटणार आहे. डायरेक्ट डझन असणार आहे. पूर्ण पॅकेट कितीला असणार आहे?
ही तीनशे रुपयाला पॅकेट आहे, पॅकेट आहे.
तीनशे रुपये पॅकेट. ओके, आणि व्हरायटी असणार आहे त्याच्यात.
कस्तुरी आहे, पायनॅपल आहे,
ओके, पाहू शकता, कस्तुरी आहे, पायनॅपल आहे, ब्लॅक फॉरेस्ट आहे, मल्टिपल व्हरायटी आहेत.
ब्लॅक फॉरेस्ट आहे.
पायनॅपल पण आहे आणि इकडं माऊली पण आहे.
हे बघा माऊली आहे.
ही बघा, पाहू शकता, माऊली आहे, व्हाईट फॉरेस्ट आहे, जसा ब्लॅक फॉरेस्ट आहे. अशा किती व्हरायटी असणार आहे याच्यामध्ये?
अशा म्हणजे आहे आमच्याकडे म्हणजे पचपन छप्पन व्हरायटी आहे, छप्पन व्हरायटी.
पंचावन्न छप्पन असतील. ओके, भरपूर आहेत म्हणजे पाहू शकता. फक्त कॉस्ट असणार आहे याची किती?
फक्त पन्नास रुपये एक एक असणार.
फक्त पन्नास रुपयाला एक असणार आहे. आणि पूर्ण पॅकेट बाराचा सेट कसा असणार आहे?
सहाशे चारशे ऐंशी रुपये डझन डझन येणार आहे.
चारशे ऐंशी डझन असणार आहे. पाहू शकता, चारशे ऐंशी डझन आणि दोन तास चालते ही अगरबत्ती.
डझन घेतला तर चाळीस रुपये पडेल. नाही, ही दीड तास पेटतो.
दीड तास ही अगरबत्ती चालते, पाहू शकता, पण सुगंध भारी असणार आहे.
हां, सुगंध भारी आहे.
ओके, तर ही कापूरधनी असणार आहे.
कापूर आणि कापूर पेटवायची मशीन येते.
ओके, मशीन असणार आहे.
हां, एकदम ब्रँडेड येते.
ओके, याच्यात कापूर पण येणार आहे.
हा, कापूर पण फ्री येते आपल्याला.
हे बघा, फ्री कापूर असणार आहे, भीमसेन कापूर असणार आहे.
ट्रिपल थ्रीचा ब्रँडेड येणार.
ओके, ट्रिपल थ्री असणार आहे. ही पण ब्रँडेडमध्ये असणार आहे.
हां, ही फक्त तुम्हाला एकशे साठ रुपयाला भेटेल.
एकशे साठला असणार आहे.
हां, होलसेलमध्ये
प्राईस पाहू शकता तुम्ही, चारशे आहे आणि फक्त फक्त एकशे साठ रुपयाला पडणार आहे.
पडणार आहे.
आणि कशी असणार आहे हे बघा.
एकदम ब्रँडेड क्वालिटी येणार आहे. हां, चायना नाही, ओरिजिनल एकदम प्युअर मेड इन इंडिया येणार.
ओके, आणि इकडं लाईट पण असणार आहे, पाहू शकता तुम्ही.
राईट पण
छोटासा हे आहे, पॉट आहे कापूर ठेवायला आणि डायरेक्ट प्लग करायचं आहे. पाहू शकता, एकशे साठ रुपयाला असणार आहे.
प्लग करायचं.
प्राईज आहे चारशे रुपये. हे बघा, अशी असणार आहे आणि ट्रिपल थ्रीची असणार आहे प्युअर. तर फायनली मंडळी सर्व पाहून झालेलं आहे. आता दादाला विचारूया ॲड्रेस. दादा, ॲड्रेस काय असणार आहे आपल्या शॉपचा?
दादा, आपला ॲड्रेस ही nullbazar आहे, lobangalli सांगायचा.
ओके ओके
सँडर्स रोडवरून तुम्ही आला इकडे जवळ पडणार.
ओके
सँडर्स रोडच्या खालती तुम्हाला शेअरिंग टॅक्सी भेटणार.
ओके
सगळा आपला nullbazar सांगायचा, nullbazar lobangalli.
nullbazar सांगायचा. ओके, आणि हा कार्ड असणार आहे, कार्डवर पण ॲड्रेस दिलेला आहे.
हे बघा, हे आपला कार्ड आहे,
हा बघा, lobangalli nullbazar म्हणून नंबर पण तुम्हाला दाखवतो मी, नंबर असणार आहे.
lobangalli, nullbazar lobangalli. आणि इकडने आला तर आपलं पहिलेच दुकान आहे Kotwal Agarbatti, उदबत्तीची पहिली दुकान आहे आपली, R H Kotwal and company.
ओके, Kotwal Agarbatti. ओके, आणि उदबत्तीची पहिली दुकान असणार, R H Kotwal and company.
हां, ही लक्षात ठेवा.
Okay, आणि दादा आपल्याकडं आता सर्व अगरबत्त्या तर झालेल्या आहेत, धूप अगरबत्ती झाली आहे, अजून काय काय होतं आपल्याकडं?
धूप आहे आपल्याकडे, धूप आहे, कापूर आहे आणि जे सगळं पूजाची वस्तू, अबीर, गुलाल, कुंकू, मध, जांडे, अतर सगळं आपल्याकडे आहे.
कापूर आहे, पूजा साहित्य आहे, अबीर गुलाल. ओके, सगळं आहे आपल्याकडे. आणि हे आपण आता दाखवलेलं ते सर्व लेटेस्टवाला अपग्रेडेड होता आपल्याकडे आणि एक्सपोर्ट क्वालिटी असणार.
सर्व लेटेस्टवाला अपग्रेडेड एक्सपोर्ट क्वालिटी, प्रीमियम पण दाखवलं मी, प्रीमियम पण एक्सपोर्ट क्वालिटी.
ओ, प्रीमियम पण दाखवलेली आहे आपण. ओके दादा, होलसेल.
आमच्या का सगळं होलसेल आहे, आपलं रिटेल काय पण नाही आहे.
ओके, सर्व आपल्याकडे होलसेल भेटणार आहे.
होलसेल करेल, फ्री होलसेल आहे.
जी कॉस्ट असणार आहे त्याच कॉस्टने होलसेलने भेटणार आहेत.
जे विक्रीवाला आहे त्यांचं त्याला पण भेटेल आणि जे आपलं नेहमीचे गिराक आहे त्या तुम्हाला त्याला पण आम्ही सगळं होलसेल भावात मिळेल.
ओके ओके, म्हणजे नॉर्मल पर्सन आला त्याला पण होलसेलमध्ये भेटेल आणि जो कोणाला विकायचं असेल तो पण येऊ शकतो.
होलसेलचे रेट आहे, रिटेल काउंटर नाही आपला. विकायचा पण आपण घेऊन जातो.
होम डिलिव्हरी असणार आहे त्याच्यासाठी,
होम डिलेवरी पण आहे आणि आपला जे जे कोणी बोलतं की आपला मला ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन पण भेटतं, ऑनलाईन पण भेटतं.
ऑनलाईन पण भेटून जाईल. ओके ओके दादा, thank you so much, मस्त अशी मदत केली, thank you दादा.
Thank you so much.
तर मंडळी फायनली व्हिडिओ झालेली आहे आणि ऑलमोस्ट आपल्याला बऱ्यापैकी नवीन प्रोडक्ट्स पाहायला मिळाले आहेत. अजून गौरींचे पण येणार आहेत, सो व्हिडिओ भरपूर येणार आहेत. सो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि नक्की व्हिजिट करा Kotwal अगरबत्तीला. बहुतेक तुम्हाला होलसेलच इथं पाहायला भेटेल दुसऱ्यांपेक्षा. आणि ही व्हिडिओ मी संपवतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.